नाही मी विजयदा ना भेटायला खास आलो होतो मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आल्या आज कुठली राजकीय चर्चा इथे झालेली नाही आहे फक्त बऱ्याच वर्षांनी विजयदादाना मी भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं लो। आज राजकीय कुठलीही चर्चा आम्ही इथे केलेली नाही आहे पण ना हे ही भूमी अशी आहे अकलूतची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये कलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे माझी अपेक्षा आहे याच्यापुढे ती व्हावी एवढंच मी याच्यापेक्षा मी मी याच्यापेक्षा जास्त काही बोलणार नाही मागितलेलीच आहे ना मागितलेली आहे नाही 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 चर्चाच झाली नाही आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे महाराष्ट्रातून रणशिंग फुंकलं जाणार आहे का नाही मला मान्य आहे पण इंडिया आघाडीची जी मीटिंग आहे मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आलेलं आहे की माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज गैर राहणार आहे पवार पवारसाहेबांनीच पाठवलं पाठवलं नाही पवार साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतो काय करताय पाठवलं भेटवलं नाही आहे पण आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवार साहेबांचे आदेश पाळतो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाड्यांनी बोलू शकतात पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो तुम्हाला